Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
भाजपच्या फसव्या आश्वासनामुळे सोलापूरकरांची पाण्यासाठी वणवण. गणेश डोंगरे. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी काँग्रेसने खेळली कोरडी रंगपंचमी. सोलापूर शहरात रंगपंचमी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र गेल्या पाच ते सहा वर्षापासून सोलापूर शहर व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण होत आहे. शहरातून चार ते पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात आहे. भाजपने सत्तेत येण्यापूर्वी चोवीस तास पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सोलापूरकरांची फसवणूक झाली असून पाणी टंचाईमुळे जनतेचे हाल होत असल्याचा आरोप करत काँग्रेसच्या वतीने शनिवारी कोरडी रंगपंचमी साजरी करण्यात आली. सोलापूर शहर व जिल्ह्यावर पाणी टंचाईचे मोठं संकट आहे. शहरासह गावोगावी पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. शहरात चार ते पाच दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जातो. भाजप सरकारने सत्तेत येण्यापूर्वी सोलापूरकरांना मुबलक पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सोलापूरकरांचा पाणी प्रश्न अद्याप सुटलेला नाही. दुहेरी पाईपलाईनचा प्रश्न अद्यापही प्रलंबितच आहे. मात्र मागील दहा वर्षात भाजपने दिलेले एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे जनतेनेच भाजपने केलेल्या फसवणुकीकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसच्या वतीने कोरडी रंगपंचमी खेळण्यात आली. यावेळी प्रदेश सचिव श्रीकांत वाडेकर, उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, शरद गुमटे, सुशीलकुमार म्हेत्रे, धीरज खंदारे, महेंद्र शिंदे, विवेक इंगळे, आशुतोष वाले, सूरज शिंदे, मनोहर चकोलेकर, अमित लोंढे, सोमनाथ होनराव, दिनेश डोंगरे, सचिन गायकवाड, चंद्रकांत नाईक उपस्थित होते.
सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये रंगपंचमी आत आत मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आपल्याला माहीत असेल, गेल्या पाच दहा वर्षापूर्वीपासून पाण्याची टंचाई असल्यामुळे आम्ही फक्त कलरच पा बिगर पाण्याची होळी आज आम्ही या काँग्रेस भवन येथे साजरा करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या लोकसभेची लोकसभेची निवडणूक मोठ्या प्रमाणात रंगत वाढत लागलेली आहे. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आज आम्ही जरी रंग खेळलो असलो तरी येणाऱ्या चार जू चार जून रोजी सुद्धा याच याच काँग्रेस भवनाच्या परिसरामध्ये माननीय आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार केल्यानंतर मोठ्या